नमस्कार डॉक्टर साहेब.
हॅलो, बोला ना.
हॅलो. हां, नमस्कार म्हटलं.
हां बोला.
हां, म्हटलं सर मी बुलढाणा जिल्ह्यातून बोलतोय, चिखली तालुक्यामधून, रानांत्री गावातून.
हां,
हां, म्हटलं सर आमच्या म्हणजे कसं झालंय, काही गावांना पाऊस आहे चांगला, म्हणजे ढगफुटी दृश्य पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे. परंतु अजून आमचं गाव फक्त त्या 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. तर आमच्या गावात पाऊस नाही सर, अशी परिस्थिती आली.
उद्यापासून सुरुवात होईल तुम्हाला.
उद्यापासून का?
27, 28, 29 पडणार आहे.
बरं बरं. ज्या भागात पडलेला नाही पाऊस त्या भागात 27, 28, 29 तारखेला पडून जाईल.
हो.
हां, राज्यात सार्वत्रिक पाऊस कधी सुरू होईल सर?
5, 6, 6 जुलैपासून.
6 जुलैपासून. हां, म्हणजे सध्या काय परिस्थिती सर, म्हणजे संपूर्ण राज्य?
आता सध्या ना उद्यापासून म्हणजे 27, 28, 29ला सगळीकडे पाऊस सुरू होईल बऱ्याच ठिकाणी.
हां, बऱ्याच ठिकाणी.
आणि विदर्भातच आज रात्रीच येईल पाऊस.
हां. बरं, बरं, बरं. सर्व शेतकऱ्यांसाठी मी रेकॉर्डिंग रेकॉर्ड केलेली आहे सर. ही आपली रेकॉर्डिंग बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जाणार आहे.
चालतंय.
हां सर, म्हणजे नक्कीच आता उद्या.
उद्यापासून पाऊस सुरुवात होणार, तसेच विदर्भात आज रात्रीच्याला सुरुवात होईल काही ठिकाणी.
हां, ते कसं झालं माहिती आहे का सर, की काही गावात पाऊस आहे चांगला, म्हणजे 5-6 किलोमीटर अंतराचे गाव आहे.
हो.
म्हणजे असा एवढा फरक आहे, डिफरन्स आहे. आणि आमच्या गावात एकच.
6 जुलैपासून मग सगळीकडे पडेल मग राज्यभर सर्वदूर 6 जुलैपासून.
6 जुलै.
आणि हे 27, 28, 29 पण चांगला खूप पडणार आहे, मोठा पाऊस.
हां, पण राहिलेल्या भागात नक्की पडेल ना आज, उद्या,
हो, हे 3 दिवसातला पडणार.
बरं, बरं, बरं. चालेल डख साहेब, आपला वेळ दिल्याबद्दल ठेवतो. धन्यवाद.